अरे हा बघ, हा चालला कुठं? गणपतीला अजून लय वेळ आहे. अरे चाललास कुठं?
अरे भजनाच्या प्रॅक्टिसला. तू नाही येत आहे?
आलो आलो, चल. अरे मी काय म्हणतो, पाऊस पण आताच गायब झालाय.
अरे होय रे. अरे ये पावसा, तुला का रगडायचं आहे ना तर आताच रगड. गणपतीत जर पडलास ना मग सांगतो तुला. आता काय त्या रगडायचं तर रगडून घे. हा, आमची गणपतीत भजना हाय. येतो आहे ना रे भजनाला?
होय.
हा मग चल चल, मी जातो.